राज्यातील पंधरा लाखांच्या आतील कामं ग्रामपंचायतींना देण्याचा निर्णय वित्त विभागानं घेतला होता, परंतु सदरचा शासन निर्णय मागे घेण्यात यावा म्हणून मुंबई उच्च न्यायालयानं प्रतिज्ञापत्र सादर केल्यानं सदरचा निर्णय मागे घेण्यात आलाय. यामुळे पंधरा लाखांच्या आतील कामं मजूर संस्थांना देण्यात यावी, या आदेशाची तातडीनं अंमलबजावणी व्हावी म्हणून मजूर संस्थेच्या वतीनं जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गुरुवारी निवेदन देण्यात आलंय.
काल मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे, काम वाटप समिती संदर्भातला होता. तो असा होता जिल्हा परिषद संदर्भातला की पंधरा लाखाची जी कामे होती ही ग्रामपंचायतीला बिना निविदा देण्यात येत होती. पण काल जो निकाल लागला याच्यामध्ये हा जो निर्णय होता हा रद्द ठरवण्यात आलेला आहे आणि ही जी कामं आहेत ही सर्व कामं मजूर संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि खुले कॉन्ट्रॅक्टर यांना या- यापुढे हे कामं देण्यात येणार आहे. ही अंमलबजावणी, या निर्णयाची अंमलबजावणी धुळे जिल्हा परिषदच्या मार्फत झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही मुख्य कार्यकारी अभियं अधिकारी साहेब नलावडे साहेब यांना आज आम्ही सर्व मजूर सोसायटीचे सोसायटीचे सभासद यांनी आमचे नेते राजेंद्र महाले सभा माजी सभापती यांच्या नेतृत्वात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निर्णयाच्या हायकोर्टाच्या निर्णयाचा सर्व मजूर संस्थांच्या वतीने आम्ही एकमुखाने स्वागत करत आहोत आणि हा निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर जिल्हा परिषदने करावी ही विनंती केलेली आहे.
दरम्यान यावेळी राजेंद्र महाले, आलोक रघुवंशी यांच्यासह मजूर संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.